भटक्या कुत्र्यांचा प्रश्न आज शहरांच्या दैनंदिन आयुष्यात सतत वाढत जाणारा धोका बनला आहे. रस्त्यावर मुक्तपणे फिरणारे कुत्रे, त्यांची वाढती संख्या आणि त्यामुळे निर्माण होणारे अपघात, चावण्याच्या घटना या सर्वांचा थेट परिणाम सामान्य नागरिकांवर होत आहे. या पार्श्वभूमीवर नुकत्याच दिलेल्या सर्वोच्च न्यायालयाच्या महत्त्वपूर्ण निकालाने या वादाकडे पाहण्याचा समाजाचा दृष्टिकोन अधिक स्पष्ट केला आहे. नवी मुंबईत भटक्या कुत्र्यांवरून निर्माण झालेल्या वादात विनिता श्रीनंदन यांनी न्यायाधीशांविषयी डॉग माफिया असा उल्लेख केल्याबद्दल उच्च न्यायालयाने दिलेली शिक्षा सर्वोच्च न्यायालयाने रद्द केली. परंतु हा निकाल नागरिकांना भाषेतील संयमाची जाणीव करून देतो, तसेच भटक्या कुत्र्यांच्या प्रश्नाकडे अधिक गंभीरपणे लक्ष देण्याची गरज अधोरेखित करतो. भटक्या कुत्र्यांविषयीच्या भावनिक, बऱ्याचदा एकतर्फी बाजू पुढे करणाऱ्यांमध्ये आणि त्यांच्या रोजच्या त्रासाला सामोरे जाणाऱ्या नागरिकांमध्ये तणाव वाढत चालला आहे. नागरिकांना रस्त्यावर सहजपणे चालता येत नाही. सकाळी व्यायामासाठी जाणारे ज्येष्ठ, शाळकरी मुलं किंवा रात्रीच्या वेळचे प्रवासी अशा सर्वांनाच एका अदृश्य भीतीतून मार्गक्रमण करावे लागते. केवळ खायला घालणे म्हणजे प्राण्यांवर प्रेम नव्हे, कारण या कृतीमुळे कुत्र्यांचे टोळके तयार होतात, ते विशिष्ट जागा वर्चस्व म्हणून घोषित करतात आणि तिथे हल्ल्यांची संख्या वाढते. असे असताना या समस्येवर बोलणाऱ्यांना संवेदनशून्य किंवा क्रूर ठरवण्याची प्रवृत्ती अधिक धोकादायक बनते. सर्वोच्च न्यायालयाने म्हटल्याप्रमाणे टीका करणे हा नागरिकांचा अधिकार आहे, पण अवमानकारक शब्दांचा वापर अयोग्य आहे. तरीही प्रामाणिकपणे व्यक्त केलेल्या पश्चातापाला न्यायालयाने मान दिला पाहिजे आणि तेच या निकालाने दाखवून दिले. परंतु या निर्णयातून एक मोठा संदेश असा मिळतो की भटक्या कुत्र्यांच्या प्रश्नावर चर्चा दडपण्यापेक्षा तो सोडवणे गरजेचे आहे. निर्बीजीकरण, लसीकरण, आश्रयस्थाने आणि कठोर अंमलबजावणी या चारही गोष्टी एकत्रितपणे राबवल्या नाहीत तर परिस्थिती अधिकच नियंत्रणाबाहेर जाईल. भटक्या कुत्र्यांमुळे नागरिकांचे मूलभूत सुरक्षा हक्क बाधित होत असताना भावनेपेक्षा वास्तवाला प्राधान्य देणारे धोरण आणि प्रशासनाची जबाबदारी ही काळाची गरज आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाने भाषेच्या संयमाविषयी संदेश दिला. आता यंत्रणेला सार्वजनिक सुरक्षेचा संदेश समजून घेत निर्णायक पावले उचलण्याची वेळ आली आहे.